बातमी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या दौऱ्यासंदर्भात. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. Amit Shah लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. दौऱ्यादरम्यान महत्त्वाच्या बैठका होण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा हा दौरा महत्त्वाचा आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे 2 दिवस मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत.
जी
रविवारी ते मुंबईत येणार आहेत आणि आपण बघितलं सोमवारी ते लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत.
जी
आपण बघितलं दरवर्षीप्रमाणे यंदाही केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला येणार आहेत आणि आपण बघितलं यासाठी महत्वाचा दौरा हा मानला जात आहे, कारण की येत्या विधानसभा निवडणुकाही जवळ येत आहे आणि त्यासाठी आपण बघितलं तर हा दौरा महत्वाचा मानला जातो आणि यामध्ये आपण बघितलं नेत्यांसोबत Amit Shah यांची बैठक देखील होऊ शकते आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर जी विधानसभा आहे त्या संदर्भात चर्चा देखील होऊ शकते.
जी जी
त्यामुळे हा दौरा महत्वाचा मानला जात आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.